आपल्या सर्वांचा लाडका कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा. या कार्यक्रमामधून पोट धरून हसायला खळखळून भाग पाडणारा अभिनेता गौरव मोरे यांनी नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये तो म्हणतोय, रसिक प्रेक्षक, आपण या साध्या मुलाला खूप प्रेम दिलं, नाव दिलं, सन्मान दिला, याबद्दल मी आणि माझा परिवार आपले कायम ऋणी आहोत. मला सांगायला खूप वाईट वाटतंय की मी गौरव मोरे आपल्या लाडक्या कार्यक्रमामधून म्हणजेच महाराष्ट्राची हास्यजत्रामधून आपला निरोप घेतोय. माझ्या कामातून कोणाचीही भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी सगळ्यांची मनापासून माफी मागतोय. महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडून अगदीच काही दिवस झाले आणि नवा शो घेऊन तुमच्या भेटीला आलोय. माध्यम सारखं राहील आणि तुमचं प्रेम देखील. असं म्हणतात ना, नव्या प्रवासाची गोष्ट औरच असते आणि म्हणूनच नव्या प्रवासात नव्या शोसाठी तुमचा खंबीर पाठिंबा कायम असावा. नवा प्रवास सुरू झालाय आणि यातून देखील तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांना खळखळून मनोरंजन करणार आहे. म्हणूनच तुमचा आशीर्वाद आणि शुभेच्छाचा प्रेम असाच राहू द्या, असं म्हणत गौरव मोरे यांनी महाराष्ट्राची हास्यजत्रा ह्या कार्यक्रमाचा निरोप घेतलाय. त्यामुळे एकूणच तुम्हाला काय वाटते याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.